शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो बघा, सध्याच्या वातावरणामध्ये आपल्या पिकामध्ये बुरशीजन्य जे रोग आहेत ते वाढताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर काय होतं, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात काय होतं शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये जी पाणी जास्त झाल्यामुळे काही वेळेस पिकेसुद्धा नामशेष झालेली दिसून येतात. अशा वेळेस आपण वेगवेगळे जे बुरशीजन्य रोग आहेत त्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा वापर करत असतो. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण Sumitomo या कंपनीच्या haru या बुरशीनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हारूविषयी माहिती घेत असताना आपण घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, कोणकोणत्या पिकांवरती वापरलं पाहिजे, अशी संपूर्णपणे डिटेलपणे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता Sumitomo या कंपनीच्या haru या बुरशीनाशकामध्ये घटक बघितले तर दोन घटक आपल्याला पाहावयास मिळतात. एक टेबुकोनेजोल जे की 10% आणि दुसरं आहे ते सल्फर 65% जे की WG फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. शेतकरी WG म्हणजेच काय तर वेटेबल ग्रॅन्युअल यामध्ये आपल्याला उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर टेबुकोनाझॉलविषयी तुम्हाला मोड ऑफ ॲक्शन माहीतच आहे. त्याची आपण फॉलिक्युअर असेल, त्याचबरोबर नेटिव्ह असेल, यामध्ये आपण बघितले आहे. तरी पण थोडक्यात बघितलं तर हे एक सिस्टमिक fungicide आहे. म्हणजेच काय तर आपण स्प्रे केल्यानंतर पिकामध्ये जाऊन येणाऱ्या बुरशींवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहावयास मिळतो. म्हणजे आपण प्रिव्हेंटिव्हसुद्धा याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर क्रिएटिव्ह ॲक्शनसुद्धा आपल्याला यामध्ये पाहावयास मिळते. म्हणजे आलेल्या रोगांवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळवण्यासाठी याचा चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला झालेला दिसून येतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दुसरा घटक बघितलं तर सल्फर. शेतकरी मित्रांनो, असे थोडे शेतकरी असाल जे की सल्फर याविषयी माहिती नसेल. सर्व शेतकऱ्यांना सल्फरविषयी माहिती आहे. शेतकरी मित्रांनो, एक कॉन्टॅक्ट fungicide आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच काय तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाला आपण हारूचं स्प्रे केल्यानंतर ज्या ठिकाणी बुरशी आहे त्या ठिकाणी औषध पडलं त्या बुरशीवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहावयास मिळतो. आणि सल्फरचं दुसरं बघितलं, हे एक न्यूट्रिशनसुद्धा आपणाला माहीत आहे की हे न्यूट्रिशन म्हणून सुद्धा चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येते आपल्या पिकामध्ये. शेतकरी मित्रांनो, सल्फर हे काय करतं तर बुरशींची जी सेल वॉल आहे त्यावरती डायरेक्ट अटॅक करतं, त्यामुळे त्या ठिकाणी बुरशी पॅरालाइज होऊन त्याच ठिकाणी मेली जाते. त्याचबरोबर सल्फर हे रोग प्रतिबंध आणि रोग नष्ट करण्यासाठी चांगल्या प्रकारचं एक बुरशीनाशक आपल्याला पाहावयास मिळते शेतकरी मित्रांनो. म्हणजेच काय, रोगांवरती कंट्रोल आणि रोग मुळापासून काढण्याचं काम चांगल्या प्रकारे करताना आपल्याला दिसून येते शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस थंडी असते म्हणजेच हिवाळा असतो, पावसाळा असतो, यावेळेस काय होतं आपल्या पिकात जे पाणी ओलावा असतो जास्त प्रमाणात असतो. जर आपण सल्फर योग्य प्रमाणात दिलं तर त्या ठिकाणी बुरशीजन्य रोग आपल्याला उद्भवत नाही, म्हणजेच ते बरोबर लेवलला राहत असतात. आणि सल्फरमुळे काय होतं, जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती चांगल्या प्रकारे झालेली दिसून येते शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सारासार विचार केला तर haru आपल्याला सिस्टमिक, त्याचबरोबर कॉन्टॅक्ट, त्याचबरोबर वेपर ॲक्शनसुद्धा यामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजे चारी बाजूंनी चांगल्या प्रकारे आपल्या पिकाचा फायदा झालेला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता पिकांचा जर विचार केला तर कापूस, कारली, ककडी, दोडका, डाळिंब म्हणजे सर्वच पिकामध्ये आपण वापर करू शकतो. फळवर्गीय असेल, लिंबूवर्गीय असेल, त्याचबरोबर पालेभाजीवर्गीय पिके असेल, सर्वच पिकामध्ये याचा वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता या रोगांचा जर विचार केला म्हणजे कोणकोणत्या बुरशींवरती कंट्रोल मिळतं, तर बघा आंबा पीक असेल किंवा इतर सर्वच पिकामध्ये जी पांढरी भुरी आहे त्यावरती चांगल्या प्रकारे कंट्रोल आपल्याला पाहावयास मिळतं. पांढऱ्या भुरीमुळे काय होतं, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, जे की आंब्या पिकामध्ये मोहराच्या वेळेस भुरी येते त्यावेळेससुद्धा आपण हारूचा वापर करू शकतो, चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. नंतर आहे बघा रस्ट. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शीत ब्लाईटवरती सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे या हारूमुळे रिझल्ट मिळतो. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर अँथ्रॅकनोज असेल, ब्लास्ट असेल, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो लीप स्पॉट असेल, याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळून जातो, चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला झालेला दिसून. त्याचबरोबर फळसड आहे बघा, मिरची पीक असेल किंवा टोमॅटो पीक असेल, इतर पिकामध्ये जी फळसड होते त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. करपे असतील, जो की लवकर येणार असेल, उशिरा येणार करपे, अशा वेगवेगळ्या करप्यांवरती चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट याचा दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम प्रीमिक्स fungicide असल्यामुळे चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या पिकामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस आपल्याला 2 ते 3 तास पाहावयास मिळते. कालावधीचा जर विचार केला तर 10 ते 12 दिवसापर्यंत आपल्या पिकामध्ये हे चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की हे सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट दोन्ही पद्धतीने काम करते, मुळे चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळून जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्या कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर तुम्ही इतर fungicide असेल, त्याचबरोबर कीटकनाशक असेल, तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता, परंतु बोर्डो मिक्सचर असेल, इतर अल्कलीन जे केमिकल आहेत ते घेऊ नका, तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार नाही. आलेल्या लेवलच्या सल्ल्यानुसार तुम्ही योग्य ते कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता स्टेजचा जर विचार केला तर तुम्ही कोणत्याही स्टेजला याचा वापर करू शकता. फक्त फ्लावरिंग जर आपली चांगली असेल आणि फ्लावरिंग स्टेजला जर काही प्रॉब्लेम नसेल तर फ्लावरिंग स्टेजला शक्यतो वापर करू नका, कारण की यामध्ये सल्फर असल्यामुळे जास्त जर प्रमाण झाले तर प्रॉब्लेम येऊ शकतात. आता शेतकरी मित्रांनो, याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर 1 लिटरसाठी आपण 2.5 ग्रॅम प्रमाण घेऊ शकतो आणि जर 200 लिटर बॅलर असेल एकरी तर 500 ग्रॅम घेऊन तुम्ही स्प्रे करा, नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता किमतीचा जर विचार केला तर तुम्ही 500 ग्रॅमचं जर डबा घ्यायला गेला, पाऊच घ्यायला गेला तर 400 ते 425, 450च्या दरम्यान आपल्याला ते बसणार आहे आणि 1 केजीचं जर घेतला तर 750 ते 800 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होणार आहे. आपापल्या मार्केटनुसार किमती कमी जास्त होतात, ते तुम्ही चेक करून घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Sumitomo या कंपनीच्या haru या बुरशीनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.